शेतकऱ्यांसाठी आजच्या अत्यंत महत्त्वाच्या ठळक Batmya. शेतकऱ्यांना कर्जमाफी होणार का? तसेच नमो शेतकरी योजनेचे वार्षिक 9,000 रुपये मिळणार का? तर लाडक्या बहिणींना 2100चा हप्ता मिळणार का? सविस्तर अपडेट पाहणार आहोत. त्या अगोदर चॅनलवर नवीन असाल तर आत्ता सबस्क्राईब करून घ्या. तर अतिवृष्टीमुळे बाधित शेतकऱ्यांना मिळणार 44 कोटी 38 लाखांची मदत. राज्य शासनाची मंजुरी. जिल्ह्यात अमळनेर तालुक्याला सर्वाधिक मदत. आमदार अनिल पाटील. ई पीक पाहणीच्या नियमात शिथिलता आणता येणार नाही, मुख्यमंत्री फडणवीसांचं स्पष्टीकरण. वादळी वाऱ्याने झालेल्या नुकसानीचे पंचनामे करा. तापमानवाढीने दुसऱ्या आणि तिसऱ्या टप्प्यातील काजू मोहर करपल्यामुळे पहिल्या टप्प्यातील काजू पिकांवर शेतकरी अवलंबून होते. काजू झाडांवर किरकोळ प्रमाणात काजू बी देखील होते, तर त्याचे नुकसान झालेल्याचे पंचनामे करण्यास सांगण्यात आले आहे. शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी द्या. निवडणुकीदरम्यान महायुती सरकारने शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी, पीक विमा तसेच शेतीमालाला उत्पादन खर्चाच्या तुलनेत योग्य भाव देण्याचे आश्वासन दिले होते. मात्र अद्याप कर्जमाफीबाबत कोणतीही ठोस हालचाल झालेली नसल्याने शेतकऱ्यांमध्ये नाराजी निर्माण झाली आहे. शासनाने तातडीने या आश्वासनांची पूर्तता करावी अशी मागणी शेतकरी करत आहेत. तहानलेल्या शेतीला पाणी द्या. पारोळा व भडगाव तालुक्याच्या 5 गावांतील शेतकऱ्यांचे केंद्रीय जलशक्ती मंत्र्यांना साकडे. तूर खरेदीचे निकष स्पष्ट, खरेदीचा गोंधळ कायमच. अमरावतीत 4च केंद्रावर खरेदी, बाजारात आवक वाढली. सोयाबीनसाठी भावांतर योजना राबवा, खरेदी 10 दिवसांसाठी सुरू करा. रणधीर सावरकर. अर्थसंकल्पात शेतकऱ्यांसाठी विविध योजनांची घोषणा. कृत्रिम बुद्धिमत्ता, शेतरस्ते व पाणंद पोकरासाठी तरतूद. 4 बांबू अर्थसंकल्पात नमो योजनेच्या हप्त्यातील वाढीला बगल, शेतकऱ्यांना करावी लागणार प्रतीक्षा. हमी भावाने तूर विक्रीची संधी नोंदणी अनिवार्य. राज्यातील 75 पैकी 40हून अधिक आठवडी बाजार बंद. पणनने जबाबदारी झटकल्याने ओढवले संकट. जिल्ह्यात 17,000 लाडक्या बहिणी ठरल्या लाभास पात्र. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना अनुदानाची रक्कम मात्र परत घेतली जाणार नाही. जालना जिल्ह्यात 26% क्षेत्रावरील पिकांची ई पीक पाहणी झाली पूर्ण, तर जिल्ह्यातील 74% शेतकऱ्यांना शासनाच्या मदतीपासून मुकावे लागण्याची शक्यता. पुढील वर्षीचे नियोजन, हळदीच्या बेण्यांना शेतकरी देऊ लागले लेप.
तब्बल 11 वेळा अर्थसंकल्प मांडणारे महाराष्ट्राचे पहिले अर्थमंत्री अजित पवारांचा नवा विक्रम. शेतकऱ्यांच्या संघर्षाला यश, दुधाला थेट अनुदान मंजूर. शेतकऱ्यांच्या आंदोलनानंतर सरकारने दुधाला थेट अनुदान जाहीर केले आहे. मात्र दुग्ध व्यवसायातील मूलभूत समस्या सुटल्या का? अतिरिक्त दुधाचा प्रश्न आणि शेतकऱ्यांसमोरील आव्हान. कांद्याला 2250 रुपये हमीभाव द्या, कांद्यासाठी भावांतर योजना राबवा, छगन भुजबळ, रोहित पवारांची मागणी. कर्जमाफी ते दिवसा वीज पुरवठ्यासाठी शेतकरी आक्रमक आक्रमक. विविध मागण्यांसाठी रघुनाथ पाटलांच्या नेतृत्वाखाली एल्गार. 19 मार्चला पुण्यात धरणे आंदोलन. सरकार लाडक्या बहिणींना 2100 रुपये देणार, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे. शेतकऱ्यांच्या संघर्षाला यश, दुधाला थेट अनुदान मंजूर. सोयाबीन, तुरीचे दर गडगडले. हंगामातील हरभरा, ज्वारी काढणी झाल्यानंतर बाजारात विक्रीसाठी आणला जात आहे. मात्र शेतकऱ्यांच्या घरात माल आल्यानंतर भावात घसरण होत असल्याचे याही वर्षी पुन्हा एकदा पाहावयास मिळत आहे. दिल्लीत 18 लाख महिलांना समृद्धी योजनेचा लाभ, तर दिल्लीत 72.37 लाख आहेत नोंदणीकृत महिला मतदार. शेतकरी आठवडी बाजाराला स्थानिक गुंडांचा जाच, पैशांची मागणी करत दिला जातो त्रास. पोंभुर्णातील शेतकऱ्यांना 2 कोटी 21 लाख, उद्योगमंत्र्यांचे सभागृहात उत्तर. मुनगंटीवारांचा तारांकित प्रश्न. 2100 रुपयांची आस, मात्र अर्थसंकल्पात काहीही ठराव नाही. राज्याचे अर्थमंत्री अजित पवार यांनी अर्थसंकल्पात कर्जमाफी, भावांतर योजना, नमो शेतकरी सन्मान निधीत वाढ, अनुदानात वाढीची अपेक्षा शेतकऱ्यांना होती. मात्र सरकारने शेतकऱ्यांची पुरती निराशा केली आहे. मात्र सरकारने शेतीसाठी काही महत्त्वाच्या घोषणा देखील केल्या. शेतीसाठी महत्त्वाच्या घोषणा म्हणजे शेतकऱ्यांना दिवसा विश्वासार्ह वीज पुरवठा करणे शक्य व्हावे यासाठी 27 जिल्ह्यांमध्ये मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजना 2.0 राबविणार. बी बियाणे, यंत्रसामुग्री, खते आणि शेतमालाला वाहतुकीसाठी बळीराजा शेत व पाणंद रस्ते ही नवी योजना सुरू केली. अर्थसंकल्प 2025मध्ये शेतकऱ्यांसाठी महत्त्वाच्या 10 घोषणा करण्यात आल्या.